नमस्कार, आज बनवणार आहोत थंड असं पुदिना सरबत. याकरता इथे पुदिन्याची पानं घेतलीत, जिरा पावडर घेतली भाजलेली, साधं मीठ हे हे इथे काळं मीठ, साखर आणि थोडासा लिंबाचा रस चवीनुसार. हे आपल्या आपल्या चवीनुसार सगळं साहित्य घ्यायचं आहे. यात मी थंड पाणी टाकून घेते. साखर, पुदिना, चवीनुसार हे मीठ घ्यायचं आहे साधं, हे काळं मीठ चवीनुसार, हे आंबट गोड तुम्हाला किती पाहिजे त्या प्रमाणात घ्यायचं आहे. आणि हा थोडासा लिंबाचा रस. हे पुदिन्याचं सरबत आहे. उन्हाळ्याकरता पुदिना हा शरीराकरता चांगला असतो. हे आपलं पुदिना सरबत तयार झालं आहे. गरमीच्या दिवसात हे शरीराला थंडावा देणारं हे पुदिन्याचं सरबत खूप टेस्टी लागतं, तुम्ही नक्की करून बघा. इथे मी आईस क्यूब घालून घेतले. आता यावरती सब्जा घालून घेते. सब्जाही शरीराला थंड असतो. तुम्हाला हे सरबत नक्की आवडेल, तुम्ही करून बघा, एकदम टेस्टी असं होणारं. झटपट आणि टेस्टी असं हे सरबत करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.